आमदार प्रणिती शिंदे यांच्या शक्ती प्रदर्शनाने उमेदवारी अर्ज दाखल, काँग्रेसच्या दिग्गज नेत्यांची उपस्थिती. काँग्रेस पक्षाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांचा भव्य असे शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज आज गुरुवारी दाखल झाला. जिल्हाधिकारी तथा सोलापूर लोकसभा निवडणूक निर्णय अधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडे प्रणिती शिंदे यांनी आपला अर्ज दाखल केला आहे. काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे आमदार प्रणिती शिंदे यांचा अर्ज भरण्यासाठी आवर्जून सोलापुरात उपस्थित होते. आठवले यांच्यासह लिंगायत समाजाचे नेते धर्मराज काडादी, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बळीराम काका साठे, माजी मंत्री शिवसेना नेते उत्तम प्रकाश खंदारे, काँग्रेस नेते सुरेश हसापुरे, पंढरपूरचे नेते भगीरथ भालके यांची अर्ज भरतेवेळी उपस्थिती होती. प्रणिती शिंदे यांच्या मातोश्री उज्ज्वला शिंदे, सुशीलकुमार शिंदे हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित होते. सकाळी 10 वाजता काँग्रेस भवनासमोर भव्य अशी जाहीर सभा झाली. त्या जाहीर सभेनंतर प्रणिती शिंदे यांची रॅली जिल्हाधिकारी कार्यालयाकडे रवाना झाली. काँग्रेस भवनापासून निघालेली रॅली पानगल हायस्कूल, सिव्हिल चौक, बेडरपूल, जगदंबा चौक, सात रस्ता मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर आली. यावेळी कार्यकर्त्यांचा प्रचंड उत्साह दिसून आला.
ची राहिलेली आहे. मधल्या काळामध्ये या ठिकाणी खोटं बोलून सत्ता घेण्याचा प्रयत्न करून सोलापूर जिल्ह्याच्या विकासाला जी आडकाठी निर्माण करण्याचा प्रयत्न भाजपने जो केला, त्याचं उत्तर आता जनता या ठिकाणी देते आहे. आणि जनता जेव्हा देत आहे तर त्यावेळी एक गोष्ट समजली पाहिजे की एवढ्या उन्हामध्ये एवढ्या मोठ्या संख्येने लोक इथं हजर झाले तर प्रणितीताईंचा विजय हा निश्चित ठरलेला आहे, हे आपल्याला स्पष्ट होतं.
देवेंद्र फडणवीस या ठिकाणी आले होते आणि त्यांनी असं म्हटलं की काँग्रेसचं इंजिन आणखीन कोण आहे ते माहिती नाही आहे. सुशीलकुमार शिंदे हे इंजिन होते, परत त्यांनी प्रणिती शिंदेना इंजिन केलं. मात्र भाजपमध्ये आपण जर बघितलं तर नरेंद्र मोदी यांचं एकच इंजिन आहे आणि बाकी जे आहेत ते सगळे त्यांना लागलेले डबे आहेत, असं देवेंद्र फडणवीस म्हणत होते.
नरेंद्र मोदीचं इंजिन फेल झालेलं आहे. 10 वर्षात त्यांनी जेव्हा सत्तेचा दुरुपयोग केला आणि ते भ्रष्टाचाराचा सरदार झाले आणि या देशाच्या संविधानिक व्यवस्था संपवली, त्यामुळे ते नापास झालेलं इंजिन आहे. आता या देशाला पुढं नेण्याचं एकमेव इंजिन आहे ते राहुल गांधी.
ही बातमी संकलित केली आहे Hello Reporter News चॅनलचे संपादक सागर कोळी यांनी.